रेस्टॉरंटमध्ये मिळणाऱ्या स्वादिष्ट भाज्यांमध्ये काजू मसाल्याचं नाव आवर्जून घेतलं जातं. भरपूर काजू, मसाल्यांचा सुगंध आणि मखमली ग्रेव्ही यामुळे ही भाजी अगदी राजेशाही लागते. पोळी, पराठा किंवा नान यासोबत काजू मसाला अप्रतिम लागतो. अगदी थोड्या आणि सोप्या स्टेपमध्ये बनवा क्रीमी आणि रिच काजू मसाला. चला तर मग शिकूयात काजू मसाला करायला. काजू मसाला करण्यासाठी इथे मी एक कढई गरम करून त्यामध्ये एक पळीभर तेल घेतलेलं आहे. तेल चांगलं कडकडीत गरम झालं की त्यामध्ये आपण काही खडे मसाले घालून घेऊयात. त्यामध्ये दोन ते तीन लवंग, दोन ते तीन काळी मिरी, एक दालचिनीचा तुकडा आणि तीन हिरव्या वेलची आपण घातलेल्या आहेत. आता काही सेकंद तेलामध्ये मसाले परतल्यानंतर यामध्ये दोन मीडियम साईजचे कांदे मी उभेच कट करून घेतलेले आहेत ते घालून घेणार आहे. कांदा मस्त एक दोन ते तीन मिनटं परतल्यानंतर छान ट्रान्सल्युसंट असा झालेला असेल. मग यामध्ये चमचाभर जिरं आणि एक चमचाभर धने घालून घ्यायचे आहेत. आता हे सगळं आपल्याला परत एकदा तेलामध्ये चांगलं परतून घ्यायचं आहे. या भाजीमध्ये आपण गरम मसाल्याची पावडर घालण्याऐवजी असे अख्खे खडे मसाले घालणार आहोत, त्यामुळे भाजीची चव खूपच सुंदर लागते. आता यामध्येच दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या आणि दीड ते दोन इंच आलं घालायचं आहे. आता यामध्येच एक मोठा लाल जर्द असा टोमॅटो बारीक कट करून तोही घालून घ्यायचा आहे. आता टोमॅटोसुद्धा या कांद्यामध्ये आपण एक मिनिटभर चांगला परतून घेऊयात. अगदी एक ते दीड मिनिटांमध्ये आपला टोमॅटो अगदी मऊसूत असा शिजलेला असेल. मग यामध्ये दोन चमचे कसुरी मेथी आणि इथे तेरा ते चौदा पाकळ्या आपल्याला काजूही घालायचे आहेत. काजू मी गरम पाण्यामध्ये दोन तास भिजत ठेवलेला होता आणि त्यानंतर त्याच्यातलं सगळं पाणी काढून घ्यायचं आणि मग हे काजू यामध्ये घालायचे आहेत. काजूमुळे आपली ग्रेव्ही एकदम रिच आणि मस्त मखमली अशी बनते. आता कांदा आणि टोमॅटो व्यवस्थित शिजण्यासाठी यावर झाकण ठेवूयात आणि एक मिनिटभर याला असंच आपण चांगलं शिजवून घेणार आहोत. आता हे पहा, हे सगळे जिन्नस अगदी मस्त आणि खरपूस असे भाजले गेलेले आहेत. आता हे एका प्लेटमध्ये काढून आपण थंड करून घेऊयात. आणि आता त्याच कढईमध्ये परत एक चमचाभर आपण तेल घेऊन त्यामध्ये काजूच्या पाकळ्या घालून घेणार आहोत. इथे मी जवळपास दीडशे ग्रॅम काजूच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही काजू पाकळ्याऐवजी अख्खे काजू जरी वापरले तरीही चालतील. आता हे काजू या तेलामध्ये एक मिनिटभर आपण छान गोल्डन असे परतून घेणार आहोत. काजू असे मस्त गोल्डन ब्राऊन तळून घेतल्यामुळे भाजीसोबत खाताना एकदम क्रंची असे लागतात. आता आपले काजू छान तळले गेलेले आहेत, ते सुद्धा आता एका प्लेटमध्ये काढून घेऊ. आपले काजू चांगले तळून होईपर्यंत मगाशी जे आपण वाटण भाजून ठेवलं होतं ते आता मस्त गार झालेलं आहे, ते आता मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून त्यामध्ये अगदी थोडंसं पाणी घालून एकदम बारीक अशी त्याची पेस्ट करून घेऊयात. आता ज्या तेलामध्ये आपण काजू तळले होते त्या तेलामध्येच आपल्याला एक चमचाभर बेडगी मिरची पावडर घालायची आहे. असा बेडगी मिरचीचा तडका दिल्यामुळे आपल्या भाजीला एकदम सुंदर असा रंग येतो. आता काही सेकंद या तेलामध्ये बेडगी मिरची परतल्यानंतर आपल्याला यामध्ये बारीक केलेलं वाटण घालून घ्यायचं आहे. आता हे वाटण फक्त मिनिटभरच आपल्याला या तेलामध्ये चांगलं परतून घ्यायचं आहे, कारण ऑलरेडी आपण यामध्ये जे जिन्नस घातलेले होते ते चांगले परतून शिजवून घेतलेले होते. त्यामुळे आता फक्त छान त्याला कलर येण्यासाठी आपल्याला या तेलामध्ये ते परतून घ्यायचे आहेत. वाटण तेलामध्ये छान हलवून घेतल्यानंतर त्यावर आपण झाकण ठेवूयात आणि फक्त त्याला एक वाफ काढून घेऊयात. आता झाकण काढून त्याला परत एकदा चांगलं हलवून घेऊ आणि त्यामध्ये मग आपले जे कोरडे मसाले आहेत ते घालून घेऊयात. त्यामध्ये एक चमचा काळा मसाला, एक चमचा मीठ आणि अगदी थोडीशी हळद घालायची आहे. बास, फक्त इतकेच मसाले आपल्या या भाजीसाठी लागणार आहेत. आता हे मसाले या वाटणासोबत आपण चांगले मिक्स करून घेऊयात. आता आपल्या भाजीच्या कडांना छान असं तेल सुटायला लागलेलं आहे. मग यामध्ये मिक्सरच्या भांड्यामध्ये अगदी अर्धा ग्लास पाणी घालून ते विसळून या भाजीमध्ये आपण घालणार आहोत. आपल्याला ग्रेव्ही किती घट्ट आणि पातळ हवी आहे त्यानुसार तुम्ही पाण्याचं प्रमाण ॲडजस्ट करू शकता. इथे मी ग्रेव्ही अगदी हॉटेलसारखी थिक ठेवणार आहे, त्यामुळे फक्त अर्धा ग्लासच मी इथे पाणी घातलेलं आहे. आता पाण्याला आपल्या छान उकळी यायला लागली की मग यामध्ये मगाशी जे तळलेले काजू होते ते मी यामध्ये घालून घेणार आहे. आता काजू घातल्यानंतर एक मिनिटभर याला आपण असंच चांगलं शिजवून घेणार आहोत. आणि मग काय झालं, आपली अगदी रेस्टॉरंटसारखी आणि एकदम मखमली ग्रेव्ही असलेली काजू मसाल्याची भाजी तयार झालेली आहे. काय मग पाहिलं तुम्ही ही भाजी करायला किती सोपी आहे. खूपच कमी वेळामध्ये आणि अगदी घरच्या सामानात एकदम रेस्टॉरंटसारखा स्वाद आपल्या किचनमध्ये तयार होईल. चला तर मग लगेच किचनमध्ये जाऊन या भाजीची तयारी करा.